दसरा मेळावा महाराष्ट्राचे वैभव. दसऱ्याचं सोनं लुटण्याची संधी बाळासाहेब ठाकरे यांनी उभ्या महाराष्ट्राला दिली, ते शिवाजी पार्कमध्ये दसरा मेळावा साजरा करून. 2025 रोजी दुग्ध शर्करा योग जुळून आला आहे. महात्मा गांधी जयंती व विजयादशमी योग जुळून आला आहे. शिवसेना फुटीमुळे दोन मेळावे होतात तरी ठाकरेंना कधीच गर्दी जमविण्यासाठी भाडोत्री लोकांची गरज पडली नाही. तसेच रिकाम्या खुर्च्यांसमोर भाषण करण्याची वेळ कधीच आली नाही. कोर्टबाजी चालू असली तरी भेसळ व ओरिजिनल यांचा फैसला लहान सहान मुलेही करू शकतात. काही मामले असेही असतात जे कोर्टाच्या भरोश्यावर सुद्धा सोडता येत नाही. जे लोकांना माहीत आहे ते कोर्टाला माहीत नाही असे समजायचे काय? यावर्षी दसरा मेळावा दणक्यात होणार आहे. गेली 20 वर्षे ठाकरे बंधूंमधून विस्तव सुद्धा जाण्याचे धाडस करत नव्हता. आता ते दसरा मेळाव्यानिमित्ताने एकत्र येत आहेत. मराठीबाबत महाराष्ट्राची केली जाणारी कुत्तरतोड तसेच मराठा आरक्षणाचा केलेला खुशाल चेंडू महाराष्ट्र व मराठी माणसांना तर अजिबात पटला नाही. लाडकी बहीणचा गाजावाजा लोकांच्या बोडक्यावर बसला. शिक्षणाचा खेळखंडोबा व खेळांचा उद्योग भारी पडत आहे. यावर जालीम उपाय शोधायलाच हवा. शिवसेनेबाबत कटकारस्थान झालं तरी ठाकरे डगमगले नाहीत. सुप्रीम कोर्टापर्यंत धडक दिली आहे. ज्यांना ठाकरेंनी संजीवनी दिली त्यांनीच ठाकरेंच्या पुत्राला शिवसेनेपासून वेगळे करण्याचा डाव टाकला. त्यासाठी अनेक खटपटी लटपटी केल्या. रात्रीच्या अंधारात सरन्यायाधीशांचे घर गाठले. हे सर्व राज्यघटनेच्या विपरीत घडलेले आहे. ठाकरेंच्या उपकारांची परतफेड अपकारांनी केली गेली. त्याचबरोबर महागाई, बेरोजगारी, बेकारी यांनी जनता जर्जर झाली आहे. अंगठे छाप शिकलेल्यांना पकोडे व वडे तळायचे सल्ले देतात, ते सुद्धा संसदेमध्ये बसून. मुंबई राष्ट्र महाराष्ट्राचे हृदय आहे, तेथे आरे जंगल कापून उघडे बोडके केले. झाडे कापण्यास कोर्टाची बंदी असतानाही रात्रीच्या अंधारात डाव टाकला. शिवाजी पार्कात बोलण्यासाठी गाडाभर विषय आहेत, पण ठाकरे एकत्र येत आहे हाच सर्वात मोठा विषय ठरणार आहे. ज्यांनी डाव प्रतिडाव टाकले आहेत ते सर्वच उलटण्याची शक्यता आहे. जे रेटून ठासून बोलतात, महाराष्ट्रावरील कर्जाचा आकडा पाहून बोबडे वळते आहे. यावर्षी 2 ऑक्टोबर 2025 रोजी दसरा मेळाव्यातून नक्कीच नवीन संदेश मिळेल. आपणास काय वाटते ते कमेंट बॉक्समध्ये सांगा व Action Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.